नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे मिक्स डाळीचे आप्पे. हे आप्पे खायला खूप छान लागतात आणि बनवायला अगदी सोपे आहे आणि लहान मुलांसाठी खूप पौष्टिक हे आप्पे असतात. तुम्ही बघू शकता खूप खूप नरम लचक आणि जाळीदार असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने मोजून एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून तीन वाट्या मी इथं तांदूळ घेतलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ असे तीन पाण्याने धुवून चार ते पाच तास हे भिजत घालायचे आहे. आता चार ते पाच तास झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे डाळ आणि तांदूळ आपले भिजलेले आहेत. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे, म्हणजे मिक्सरला ही डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर मी मूग डाळ आणि हरभऱ्याची डाळ ही मिक्सरला फिरवून घेते. आता असं घट्टसरच आपल्याला वाटण तयार करायचं आहे. यामध्ये जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. जेव्हा आपण मिक्सरला हे वाटण तयार करतो तेव्हा यामध्ये आपल्याला पाणी जास्त अजिबात घालायचं नाही, थोडं घट्टसरच हे वाटण आपल्याला तयार करायचं आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व डाळीचं आणि तांदूळाचं वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी किती मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे आणि मस्त असं फुललेलं आहे. आता आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, दहा बारा हिरवी मिरची घेतलेली आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, म्हणजे आपले शेंगदाणे जास्त असे जळत नाहीत. त्यानंतर मिरचीसुद्धा थोडंसं तेल टाकून आपल्याला मंद गॅसवर ही भाजून घ्यायची आहे. आता शेंगदाण्याची साल काढलेली आहे मी. आता आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची आपल्याला चटणी बनवायची आहे. आता थोडंसं पाणी घालून मी याची चटणी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही चटणी आपल्याला कढईमध्ये परतायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाच ते सहा चमच तेल घातलं, त्यामध्ये जिरे घातलं आणि मोहरी घातली, त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि आता आपण जी चटणी बनवून घेतलेली होती शेंगदाण्याची, ते चटणी यामध्ये घालायची आहे. आता पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची. आता ही चटणी थोडी घट्ट आहे म्हणून यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालणार आहे. आता थोडं थोडं करतच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी आपल्याला ही चटणी बनवायची आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन मिनिट आता हे आपल्याला परतून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण aape बनवायला घेऊ. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये सारण घेतलेलं आहे आप्याचं. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला टमाटर घालायचं, कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चिमूटभर इथं मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता हे सारण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सारण थोडंसं घट्टसर वाटत आहे म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवरती मी मंद आचेवर aape पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि मंद गॅसवरच हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता हे आप्यांचं सारण घालत आहे. मस्त असं सारण घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून पाच मिनिट हे aape शिजवून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता एका साईडने हे aape आता आपले झालेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित चमच्याने हे आता आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व aape हे पलटवून घेते आणि दोन ते तीन मिनिट आता आपल्याला झाकण न ठेवताच शिजवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले aape झालेले आहेत, टम्म असे फुगलेले आहेत आणि मस्त अशी जाळीसुद्धा आपल्या आप्याला आलेली आहे. आता हे सर्व aape आपण काढून घेऊयात. खूप मस्त असे आपले aape झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची आप्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, खूप नरम लचक असे aape आपले aape तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. माझी रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.